नमस्कार मित्रांनो, पुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता कबीरच्या सर्व घरचे हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच मधू कबीरला बघितलं बघितलं म्हणते, कबीर गुंजा कशी आहे, बरी आहे ना? इथे मृण्मयी कबीरकडे शांतपणे बघत असते. मृण्मयीकडे बघताच कबीरला लगेच आठवतं, मृण्मयीने डोंगरवाडीवरून परत येताना कबीरकडून प्रॉमिस घेतलेलं असतं आणि उमेर म्हटलेला असतो की कबीर, हा खेळ खूप डेंजर आहे, या खेळात तुझं आयुष्यभर तू हरून जाणार आहे. आता मात्र लगेच मधू कबीरकडे पळतच येते आणि रडू लागते आणि म्हणते, गुंजा कशी आहे, हे सगळं कसं झालं आणि तू तर निघाला होता ना, मग सांग ना हे सगळं कसं झालं. तेव्हा आता कबीर मात्र शांत असतो. मग लगेच रेशीम म्हणते, बोल ना पटकन काहीतरी, काही सिरियस घडलंय का, ऑपरेशन झालं की नाही? तेव्हा लगेच मृण्मयीला इथे आठवत असतं की नर्सने कसं फोनवरती म्हटलेलं असतं, गुंजा कबीरची बायको आहे. आणि तेव्हा मृण्मयी मनाशीच विचार करू लागते, डायरेक्ट विचारू का कबीरला की नाही नको. त्यानंतर इथे रेशीम म्हणत असते, अरे शांत नको बसू कबीर, खरं काय घडलंय ते सांग. तर इथे कबीरचे बाबाही म्हणत असतात, काय झालं आहे कबीर, बोल काहीतरी, गप्प बसू नको. तेव्हा उमेर म्हणतो, काका सगळं ओके आहे, तुम्ही काळजी करू नका, डॉक्टर म्हणालेत गुंजा ठीक होईल म्हणून. तेव्हा लगेच सुबोध म्हणतो, काही कागदपत्र करायची राहिली का, काही डिटेल्स राहिले असेल तर मी ते पूर्ण करून घेतो. तेव्हा आता उमेर म्हणतो, नाही नाही, तुम्ही कोणीही काही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे आणि आता हे मोठं हॉस्पिटल आहे ना, नक्की गुंजावरती विलाज होतील, काळजी करू नका. तेव्हा आता मृण्मयी मनाशीच म्हणत असते, नेमकं ना हे काय आहे मला समोर आणावंच लागेल, तुमचं हे नाटक जास्त काळ टिकून देणार नाही मी. त्यामुळे कबीर, तुझं आणि गुंजाचं नातं मला सर्वांसमोर आणायचे. त्यानंतर आता इथे कबीरचे बाबा म्हणत असतात, अरे गोळीबारात तू अडकला, सुखरूप तू घरी सुटला, मग गुंजा कशी काय त्यात अडकली? आता कबीरला सर्वजण जाब विचारत असतात, मात्र तो काही न बोलता शांतपणे बसलेला असतो. तेव्हा लगेच मृण्मयी त्याच्याकडे बघत असते. मग कबीरला आठवत असतं की गुद्याने कशी गुंजाला गोळी मारलेली असते. तेव्हा मधू म्हणते, अरे कबीर बोल ना, काहीतरी सांग, असं गप्प का बसतोय कबीर तू? तेव्हा आता कबीर सर्वांना सांगतो, खरं तर गोळी माझ्यावर झाडली होती, पण मला वाचवण्यासाठी गुंजामध्ये आली आणि तिने स्वतःवर गोळी घेतली. तेव्हा मृण्मयी इथे मनाशीच म्हणते, जीव अडकल्याशिवाय कोणी कोणासाठी जीव देत नाही कबीर, नक्की या दोघांचं नवरा बायकोचं नातं आहे. आता मृण्मयी हे खात्री करण्यासाठी बाहेर निघालेली असते. तेव्हा मधू म्हणते, अरे बन तुझ्यावर का अन कोणी गोळी चालवली, कबीर नक्की खरं काय घडलंय ते सांग बरं. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, आई अगं तो मुद्दा महत्त्वाचा नाहीये. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, कसा महत्त्वाचा नाहीये तो मुद्दा, खरं खरं काय ते सांग, आत्तापर्यंत खूप लपवाछपवी केली कबीर तू, बाद झाले आता. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मी मुंबईला येतच होतो तेव्हा माझ्यावर गोळीने वार केला गेला, पण गुंजाने ते बघितलं आणि गुंजाने लगेच मध्ये येऊन तिच्या अंगावरती ती गोळी घेतली आणि माझा जीव वाचवलाय.
तेव्हा आता लगेच मधू जोरजोरात रडायला लागते. वहिनी म्हणतात, अरे देवा. तेव्हा आता रेशीम म्हणते, कबीर गुंजा ठीक आहे ना? ती वाचेल ना? तिला जास्त काही झालं नाही ना? डॉक्टर काय बोलले होते? कबीर बोल ना काहीतरी. मग कबीर आता सर्वांना सांगतो की ब्लिडिंग जास्त झाले, कंडिशन जरा क्रिटिकल आहे, कदाचित काय होऊ शकतं ते सांगू शकत नाही. काकू म्हणतात, काय कबीर, असं काय म्हणू शकतो तू? कदाचित काय होऊ शकतं म्हणजे? नाही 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 नाही, असं होणार नाही. तेव्हा मधू म्हणते, नाही, गुंजाला काही होता कामा नये. कबीर हे सगळं खोटं आहे, गुंजाला काही होणार नाही. आता मात्र कबीरचा त्रास अजूनच वाढलेला असतो, कारण आता गुंजाबरोबर मधूचाही बीपी लो झालेला असतो, तिलाही त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा लगेच डॉक्टर बाहेर येतात. सुबोध म्हणतो, काकू तू शांत हो, मी डॉक्टरांना विचारतोय. मग सुबोध डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर गुंजा कशी आहे आता, बरी आहे ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, सेप्टिसिमिया झालाय तिला, गोळी जास्त वेळ शरीरात राहिली ना आणि रक्तही खूप गेले, पण सॉरी, सेप्टिमिया झालेलं पेशंट रिकवर लवकर होत नाही, शक्यता कमी असते आणि तुम्ही इथे सर्वजण अशी गर्दी करू नका बरं, अवघड आहे तुमच्या पेशंट. असे म्हणून आता डॉक्टर तिथून निघून जातात. तेवढ्यात आता मधूला चक्कर येते, ती लगेच खाली बसते आणि वहिनी म्हणतात, अगं मधू काळजी घे, असं करू नको, गुंजाला काही होणार नाही, आपण सगळे आहोत ना बरोबर, गुंजाला काही होणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो, आईने बीपीची गोळी घेतली का सकाळी? वहिनी म्हणतात, काही सांगता येत नाही कबीर, पण तिची गोळी पर्समध्येच असेल. तेव्हा कबीर म्हणतो, पर्स कुठे आहे तिची? तरी ते मृण्मयी बाहेर आलेली असते. तेव्हा रेशीम म्हणते, तिची पर्स मृण्मयीकडे आहे. मग कबीर म्हणतो, पण मृण्मयी कुठे गेली? बाहेर आहे का मी बघून येतो. तर इथे मृण्मयी आता अशीच म्हणत असते, गुंजाच्या ॲडमिटचा फॉर्म मला बघावा लागेल, मला सगळं क्लिअर आहे की नाही हे मला आता जाणूनच घ्यायचं आहे, सगळं काही क्लिअर करायचं आहे मला, मी आज कुठलीच शंका मनात ठेवणार नाही. तरी ते मृण्मयी आता त्या मॅडमकडे येते आणि विचारते, प्लीज मला गुंजा ॲडमिट आहे तिचा फॉर्म बघायला मिळेल का? मी तिची बहीण आहे, काही डिटेल्स बाकी आहेत का काय ते बघायचं आहे. तेव्हा आता लगेच त्या मॅडम बोलतात, हो हो मी दाखवते तुम्हाला. मग तेव्हा मृण्मयी आता ती गुंजाचं मंगळसूत्र हातात घेते आणि म्हणते, देवा प्लीज माझा संशय खोटा ठरू दे, गुंजा आणि कबीरच्या मध्ये कुठलंही नातं नसू दे. तेव्हा आता ती त्या मॅडमला बोलते, दाखवा ना लवकर, किती उशीर लावताय? मग लगेच त्या मृण्मयीला फॉर्म दाखवतात. त्या फॉर्मवरती लिहिलेलं असतं की गार्डिनर म्हणून कबीर गुंजाची काळजी घेतोय, म्हणजे केअरटेकर. तेव्हा त्या मॅडम बोलतात, गार्डिनर म्हणजे केअरटेकर माहिती आहे ना तुम्हाला? मृण्मयी म्हणते, तेवढं कळतंय मला, मी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे, तेवढं वाचता येतं मला. आता तेवढ्यात कबीर पाठीमागून येतो. आता त्याने मृण्मयीला फॉर्म वाचताना बघितलेलं असतं. तो लगेच मृण्मयीला बोलतो, मृण्मयी तू इथे काय करतेस आणि हे सगळं कशासाठी करतेस तू? मृण्मयी म्हणते, अरे मी सहज आले होते इथे. तेव्हा कबीर म्हणतो, अगं तू सगळ्यांसोबत राहायला हवंय तिथे, तिथे आईचा बीपी लो झालाय आणि गुंजाची ही तब्येत खूप क्रिटिकल आहे, त्यामुळे तू सगळ्यांबरोबर थांबायला हवं ना, चल तिकडे पटकन. मृण्मयी मनातच म्हणते, मी उगाचच ना कबीरवरती संशय घेतला, पण त्याच्या डोळ्यात गुंजाबद्दल एवढं प्रेम का दिसतंय मग? आणि घरचे पण बघ ना कसे वागतायत. मधू आत्तूला पण एवढी काय गरज आहे? आणि का मीच चुकीचे आहे? सर्वजण बरोबर आहे? मला ना काही कळतच नाही नेमकं खरं काय आणि खोटं काय. त्यानंतर इथे गुंजाची परिस्थिती आणखीनच ढासळलेली असते. डॉक्टर त्यांचे प्रयत्न करत असतात. तरी ते मधू कबीरला म्हणत असते, कबीर गुंजा बरी होईल ना रे, मला खूप टेन्शन आले. आता कबीर आईला समजवण्याचा प्रयत्न करतो. हे बघ आई, हे हॉस्पिटल खूप मोठं आहे, डॉक्टरांचे प्रयत्न चालू आहे ना, मग काळजी करू नको. तेव्हा आता कबीरचे बाबाही मधूला समजवतात, मधू तू धीर धर बरं, असं हरून कसं चालेल? तेव्हा मधू म्हणते, बघा ना हो, किती अडमुठेपणा करते ही मुलगी, स्वतः राब राब राबते आणि दुसऱ्याला जेवू घालते, स्वतःचं दुखणं लपून ठेवते, सगळं स्वतःपाशी लपून ठेवते, पण दुसऱ्याच्या तोंडावर नेहमी हसू दाखवत असते. दुसऱ्याच्या जखमेवरती फुंकर कशी मारायची ना या मुलीला चांगलं माहिती. ना बापाचा पत्ता ना आईचा ठिकाणा, आपल्या घरात आली आणि आपल्या घराला माया लावली आणि आज कबीरचा जीव वाचवलाय या पोरीना. कसं फेडू मी हिचं ऋण, काय करू या मुलीचं, मला ना काही समजतच नाही. तेव्हा वहिनी म्हणतात, शांत हो मधू, काही होणार नाही गुंजाला, देव आहे ना, देव सगळं बघून घेईल. आणि देवाच्या मनात काय चालू आहे ना हे कुणालाच कळत नाही ग. मागच्या जन्माचं काहीतरी ऋण फेडण्यासाठीच देवाने गुंजाला पाठवलं असेल आपल्याकडे. आता मधू हट्ट करते, कबीर मला गुंजाला बघायचं एकदा, मला गुंजाला एकदा बघायचंय. कबीर म्हणतो, आई गुंजाला काही होणार नाहीये, डॉक्टर आहेत ना तिच्याबरोबर. तेवढ्यात माया तिथे येते आणि माया हे सर्व बघून जोरजोरात टाळ्या वाजू लागते आणि म्हणते, ओ my God, come on मधुश्रीताई, त्या दीड दमडीच्या मोलकरणीसाठी रडू नका तुम्ही. आता मात्र माया हे बोलल्यानंतर कबीरला खूपच राग येतो. कबीर म्हणतो, हे बघा माया मामी, आमची ना परिस्थिती आणि मनस्थिती दोन्हीही आता वाईट आहे, त्यामुळे जर तुम्ही गप्प बसला ना तरच योग्य राहील, नाहीतर मी काय बोलेल ना माझं मलाच माहिती नाही आहे. तेव्हा आता मृण्मयीला राग येतो तिच्या आईला बोलल्यानंतर. ती लगेच कबीरला म्हणते, कबीर असं काय बोलतोयस तू आईला? तेव्हा लगेच ती तू मम्माशी असं नाही बोलू शकत. तेव्हा कबीर म्हणतो, अगं काय, ती मुलगी तिथे मृत्यूशी झुंज देते आणि यांचं काय चालू आहे इथे? मला गुंजावरून इथे तमाशा नकोय आता, प्लीज, आता मी गुंजाबद्दल एक शब्दही ऐकून घेणार नाही. तरी ते आतमध्ये गुंजा मृत्यूशी झुंज देत असते आणि माया मामीचं काय चालू आहे? त्यानंतर माया लगेच म्हणते, खरं तर मला ना नवलच वाटतं, नवीन लग्न झालंय तुमच्या घरात, वातावरण कसलं पाहिजे, असं मस्त वातावरणच असतंय ना प्रत्येकाच्या घरात, पण इथे तर सगळं वेगळंच आहे. या दीड दमडीच्या मोलकरणीसाठी तुम्ही रात्र रात्र जागून रडतायत, एवढा तमाशा कशाला करायचा आहे तिच्यासाठी? तर इथे आता डॉक्टरांचे प्रयत्न चालू असतात, मात्र गुंजाला श्वास घ्यायला त्रास होत असतो, तिला श्वासही घेता येत नसतो. तेव्हा आता मधूला मायाचं बोलणं सहन होत नाही. ती लगेच जागेवरती उठून उभी राहते आणि म्हणते, थांबा माया वहिनी, बाद झाले तुम्ही, आता एक शब्दही बोलू नका. तेव्हा कबीरचे बाबा तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. मधू म्हणते, नाही, आज मी बोलणार आहे, बोलू द्या मला. हे बघा माया वहिनी, तुम्ही सारखं मोल करीन मोल करीन म्हणत असताना कुठलं मोल घेतलंय हो तुम्ही? आज मोल न घेता तिने कबीरचा जीव वाचवलाय आणि याचं काय मोल देणार आहात तुम्ही? ती घरात आल्यापासून जेव्हा घरात सर्व चेहरे थकून भागून येतात ना, तेव्हा तिला असा हसरा चेहरा बघितल्यानं सगळ्यांचा शीन हलका होतो. इतकी घरात छान अशी बागडते ती आमच्या. आणि वहिनी, एक गोष्ट लक्षात ठेवा, गुंजाने आजपर्यंत आमच्यासाठी जे काही केलंय आणि इथून पुढे जे काही करेल ना तेच आमच्यासाठी अनमोल आहे, पण ते तुम्हाला नाही कळणार. तेव्हा वहिनी म्हणतात, अगं मधू जाऊ दे, कुणापुढे डोकं फोडते तू? कितीही जीव ओतून सांगितलं ना तरी यांना गरिबाची किंमत नाही कळणार, यांना तर फक्त श्रीमंतीचं पडलंय ना. तेव्हा मधू म्हणते, हो ना, इथे टोमणे मारायला आल्यात म्हणूनच त्या त्या गरीब मुलीच्या जीवाचं यांना काय करायचंय तरी. तेव्हा माया म्हणते, हे बघा मधुश्रीताई, मला इथे वेळ नाहीये, मी उगाच इथे बसले नाही, मलाही काळजी वाटली म्हणून आले. तेव्हा लगेच मधू म्हणते, हो का, मग गुंजाने सांगितलं का इथे येऊन टोमणे मारायची असं बोलायचं? तेव्हा आता मधू खूपच भडकलेली असते. ती म्हणते, खरं तर ना आमच्यासारखं तुम्ही पण कृतज्ञ असायला हवं गुंजावर, तुमच्या मुलीचं सौभाग्य वाचवलंय तिने. पण नाही, कृतज्ञ हा शब्द तुमच्या डिक्शनरीतच बसत नाही ना. तुमच्या मुलीच्या जीवावर आणि कुंकवावर कर्ज आहे गुंजाचं, लक्षात ठेवा. एवढं आता मधू खडसावून सांगते. तर इथे मृण्मयीलाही मधूचा राग आलेला असतो, कारण आता तिच्या मम्माला चांगलंच मधूने खडसावलेलं असतं. तेव्हा आता मायाची बोलतीच बंद झालेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं गुंजा वाचू शकणार नाही, ती कोमात गेलेली आहे, तिचं आता खूपच अवघड आहे. म्हणजे जवळपास गुंजा मृत्यूच्या दारातच गेलेली असते. तेव्हा कबीर तिच्या जवळ येतो आणि गुंजाला उठवून हलवण्याचा प्रयत्न करत असतो. गुंजा उठ, हलवण्याचा सारखा प्रयत्न करत असतो, पण गुंजा काही न बोलता शांत पडलेली असते. तेव्हा आता कबीर म्हणतो, गुंजा तू अशी का वागलीस? तुला कोणी माझा जीव वाचवायला सांगितलं होतं? इथे तुझ्या उपकारांच्या ओझ्याखाली माझा जीव गुदमरतोय. गुंजा बोल ना, अगं झिपरे बोल ना, तशी किती बडबड करत असते, मग आता बोल ना. तेवढ्यात आता गुंजाचा हात हालचाल करायला लागतो. आता कबीरच्या प्रेमाने गुंजाला मृत्यूच्या दारातून परत आणलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.